मित्र हो, महाराष्ट्र कुणी नासवला तर लोकांमधून, जनतेमधून उत्तर येतं एकच, कुणी नासवला तर देवेंद्र फडणवीसांनी, असे लोक म्हणतात. महाराष्ट्रात अराजकता कुणी निर्माण केली तर लोकांमधून उत्तर मिळतं भारतीय जनता पार्टी. आणि आता तर माझ्या rineshranjan चॅनलचे एक युजर, एक प्रेक्षक धक्कादायक विधान करतात कमेंटद्वारे. आणि मित्र हो, आश्चर्याची बाब ही आहे की ते भाजपा समर्थक आहेत. ते काय म्हणतात हे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ मित्र हो कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी rineshranjan. आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. आज बातमी जरा विचित्र आहे मित्र हो. आपल्या या rineshranjan चॅनल, हे rineshranjan चॅनल सुरू होऊन फार काळ झाला नाही, फार कमी दिवस झाले, परंतु हजारो कमेंट दररोज येतात. ज्या कमेंट येतात त्यापैकी नव्याण्णव टक्के कमेंट्स या केवळ देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात असतात. ते का असतात ते जाणून घेऊया. मला पूर्वी वाटायचं की ते कमेंट करणारे लोक हे अन्य पक्षांचे भक्त असतील, समर्थक असतील, पण तसं अजिबात झालं नाही, तसं अजिबात नाही. या एका कमेंटवरून लक्षात आलं, फडणवीस सरकारच्या विरोधात कमेंट करणारे सत्तर ऐंशी टक्के युजर्स हे भाजपा समर्थक आहे. त्यातले कित्येक लोक हे ब्राह्मण समाजाचे आहेत, विशेषतः हे लक्षात घ्या. तेव्हा कळलं की फडणवीसांना फडणवीसांना कमेंटच्या माध्यमातून घरचा अहेर मिळतो आहे. आणि मित्र हो, ते दुसरे तिसरे कुणी नसून ते kulkarni नावाचे एक युजर आहे. मी त्यांचं नाव घेत नाही, ते kulkarni नावाचे युजर आहेत. kulkarni म्हणतात, देवेंद्र तू निवडून यावा, तू मुख्यमंत्री व्हावा, यासाठी आम्ही तेव्हा सत्यनारायण केले होते. आणि तू एकेरी शब्द असल्याने, तू हा एकेरी शब्द असल्याने त्या दादा ज्येष्ठ नागरिक ते दादा असले पाहिजे असा माझा अंदाज आहे. मित्र मित्र ज्या व्हिडिओवर ही कमेंट आली होती किंवा अशाच पद्धतीच्या कमेंट माझ्या चॅनलवर वारंवार येत असल्याने मी आणखी व्यथित झालो, परंतु त्यावर असा स्पेशल भाग तयार करावा असे मला तेव्हाच वाटले होते, परंतु मी थांबलो मित्र. आणि माझ्या परिचयातील अनेक भाजपा समर्थक मित्रांना समोरासमोर मी हा प्रश्न केला की खरोखर नाराजी आहे का? एवढंच नाही तर एका नागपुरातील मित्र नगरसेवकाला, माझा मित्र एक नगरसेवक आहे, हा सवाल केला मी त्यांना, भाजपाच्या आतमध्ये नेमकं चार भिंतीच्या आतमध्ये नेमकं काय चालतं असा प्रश्न मी त्याला केला गमतीने. तेव्हा त्याचे उत्तर ऐकून मला अक्षरशः धक्का बसला. मित्र हो, तो भाजपाचा नगरसेवक भाजपाचा नगरसेवक काय म्हणतो बघा. तो म्हणतो, मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाचे काम करतो कार्यकर्ता म्हणून, परंतु आता काम करण्याची इच्छा होत नाही.
कारण जेव्हापासून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणात जास्त सक्रिय झाले, जास्त वेगवेगळ्या पद्धतीने, अर्थात मुख्यमंत्री झाले तेव्हापासून विचित्र कारभार सुरू आहे असं त्या माझ्या मित्राचं म्हणणं होतं. भारतीय जनता पार्टीतील लहान कार्यकर्त्यांना फार किंमत दिली जात नाही, फार मान सन्मान दिला जात नाही, हे स्पष्टपणे त्याने सांगितलं. त्यांचं, त्या कार्यकर्त्यांचं काहीही ऐकून घेतल्या जात नाही. आणि तो म्हणला की पूर्वी असं नव्हतं भाजपामध्ये, हे दहा पंधरा वर्षातला विषय आहे. मतदारांमध्ये फार नाराजी असल्याने ग्राउंड झिरोवर काम करताना आम्हाला फार अडचण निर्माण होते असं ते म्हणतात. मित्र हो, या महायुती सरकारमध्ये त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार मंत्रिपदे दिसत नाहीत असं लोकांचं म्हणणं आहे. राजकुमार गोरे, नितेश राणे, माणिकराव कोकाटे यांची विधाने, यांची भाषणे तर अतिशय क्लेश निर्माण करणारी असतात, द्वेष निर्माण करणारी असतात मित्र हो, जाती जातींमध्ये तेढ निर्माण करणारी असतात. जाहीर सभांमधून काही वक्तव्य ही मंडळी करतात, महत्वाचे प्रश्न सोडून दिवस रात्र फक्त हिंदू आणि मुसलमान हा द्वेष पसरविण्याचं काम सध्या सुरू आहे. शेतकरी एकीकडे रडतो आहे, त्याला कर्जमाफी नाही आणि कर्जमाफी चक्क नाकारली आहे. आता बेरोजगारीने कळस गाठला आहे, परीक्षांचे गोंधळ आणि महागाईचा भस्मासूर स्पष्ट जाणवत आहे, स्पष्ट दिसत आहे मित्र. असा स्पष्ट दिसत असल्याने लोक फार हल्ली नाराज आहेत. त्यामुळे हे भाजपा समर्थकांना देखील पटत नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिक म्हणतायत, देवेंद्र तुझ्यासाठी आम्ही सत्यनारायण केले होते आणि तू हे काय करतो आहेस, असं दुःख ते व्यक्त करतात. असा सवाल महाराष्ट्रातील जनतेचा आहे मित्र हो. आणि आता तर चक्क भारतीय जनता पार्टीचे समर्थकच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घरचा अहेर देण्याचं धाडस करतायत. मित्र हो, फार खेदाची गोष्ट आहे, दुःखाची गोष्ट आहे, दुर्दैव आहे. त्यामुळे तीन पक्ष एकत्र येऊन महायुतीच्या नावाने जो कारभार सध्या महाराष्ट्रात सुरू आहे, जी अराजकता सुरू आहे, जे वाचाळवीर बोलतायत, त्यामुळे येणाऱ्या काळात महाराष्ट्राची काय दशा होईल हे अजिबात सांगता येत नाही. मुख्यमंत्री महोदयांना आता विनंती करावीशी वाटते, मनापासून विनंती करावीशी वाटते मित्र की काय होतास तू, काय झालास तू, नाईलाजाने असं म्हणण्याची वेळ आपल्यावर आली आहे. मित्र हो, कृपया भानावर या असं त्यांना सांगावं लागेल. सर्वात आधी महायुतीमधील वाचाळवीरांना आधी आवरा, त्यांना आवर घाला, त्यांना व्यसन घाला, नाहीतर फार काही बरे होणार नाही येणाऱ्या काळात. मित्र हो, आपल्याला याबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे तुमच्या हक्काचं चॅनल आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, आजचा हा नवीन भाग, विशेष भाग शेअर करा मित्र.
आणि हो, आपल्या rineshranjan चॅनलचे सभासद होण्यासाठी जॉईन बटनचा वापर करू शकता. तुमच्या स्क्रीनवर बघा मित्र हो, अर्थात ऐच्छिक आहे ते, त्याची जोर जबरदस्ती नाही. त्यानिमित्ताने आपल्याशी चॅटिंगच्या माध्यमातून मला संवाद करता येईल एवढंच, एवढी सुविधा त्या जॉईन बटनपासून तुम्हाला आणि मला मिळणार आहे मित्र. तर मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.